नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नायगाव येथे समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबु आझमी यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व फळे वाटप. समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ नेते आमदार अबु आझमी यांच्या वाढदिवसानिमित्त नायगाव येथे अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेत वृक्षारोपण व फळांचे वाटप करण्यात आले. समाजवादी पार्टीचे नांदेड नांदेड युवा जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील गवळी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी विठ्ठल पाटील गवळी, राष्ट्रीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील होटाळकर, समाजवादी पक्षाचे माजी युवा तालुकाध्यक्ष पत्रकार सय्यद अजीम हुसेन साब, काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा सचिव शेख फयूम, कृषीतज्ञ आनंद पाटील होटाळकर, समाजवादी पार्टी तालुका अध्यक्ष प्रदीप झुंजारे, शिवसेनेचे प्रकाश मस्के, शफी खान पठाण, आझम शेख, शिवसेनेचे शिवाजी गुंटूरकर, समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते पाशाभाई, मधुकर नारे, मुख्याध्यापक हात्ते, शिक्षक सोनाळे, श्रीमती बेंद्रीकर आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड.
आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमचे अबू आझमी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांचा एक संदेश असा आवडला की वाढदिवस हार तुरे बॅनर काढून साजरे न करण्यापेक्षा गोरगरीब घटकांना, जे सर्व समाज जातीतील असतील अशा गोरगरीब समाजातील जे घटक आहेत आणि जे मुलं, जे महिला जिथे काही अन्याय अत्याचार झालेले कार्यक्रम असे राबवून त्यांना मदत करण्याचे कार्य आपल्या वाढदिवसानिमित्त करावं असे आदेश आले. त्यानिमित्तानं आम्ही मागासवर्गीय वसतिगृह येथे येऊन फळवाटपाचा छोटासा कार्यक्रम आणि वृक्ष लागवड व्हावी असे वृक्ष देऊन कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे सांगायचं, अबू आझमी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी एक संकल्प करून सांगू इच्छितो की सर्व माझ्या कार्यकर्त्यांना, बहुजन चळवळीच्या माझ्या नेत्यांना आणि मित्रपरिवाराला ना की इथे शाळामध्ये आपल्या सोळा तालुक्यामध्ये वसतिगृह फक्त चारच आहेत आणि सोळा तालुके आहेत. आता सरांशी माझं बोलणं झालं की या विषयामध्ये सर्व चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मिळून सर्व तालुक्यामध्ये वसतिगृहाची कशी व्यवस्था होईल यासाठी लढा देण्याचं काम मी अबू आझमी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प करतो आणि हे पूर्ण करेपर्यंत काम मी राजकीय लेवलला कुठल्याही लेवलला आंदोलन असतील, काही असतील, त्या माध्यमातून हे शाळा सगळं बहुजनाच्या आणि सर्व समाजाच्या घटकातल्या आणि ओबीसी घटकातल्या, ओपन घटकातल्या सर्व जाती धर्माच्या शाळा कशा निर्माण करून वसतिगृह निर्माण करून जे गोरगरीब जनते रोजगार कष्ट करून काम करून खाणाऱ्या त्या लोकांच्या लेकरांना चांगली सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी समाजवादी पार्टीच्या माध्यमातून कार्य करण्यात येईल. आणि मी इथं आम्हाला फळवाटपासाठी परवानगी दिल्याबद्दल मी सर्व स्टॉफचं आणि कर्मचाऱ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.